नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी नांदेड शहरामध्ये तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या तिरंगा रॅलीला नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय अशोकराव चव्हाण व खासदार गोपछडे यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांच्या स्मारकापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी शहरातील व जिल्ह्यातील हजारो नागरिक उपस्थित होते. आपण पाहू शकता या ठिकाणी हजारो भारतीयांच्या सह या ठिकाणी रॅलीमध्ये सहभागी झाले होते. मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या उत्साहात ही रॅली संपन्न झालेली आहे. लाईक करा, शेअर करा.